The Daily Update News.
समाजसेविका इंजिनियर प्रतिभा पवार माणिक रत्न पुरस्कार 2025 ने सन्मानित. ग्रामस्वराज महामंच द्वारा आयोजित 2025 माणिक रत्न पुरस्कार आणि तुकड्याची झोपडी स्मरणिकेचे प्रकाशन सोहळा विठ्ठल रुक्मिणी सभागृह येथे आयोजित केला होता. या अवॉर्ड शोमध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यातून सत्कार मूर्ती आले होते. यावेळी आमदार देरकरताई, प्रतिभाताई धानोरकर, खासदार माजी आमदार श्री वामनराव चटप, आशाताई काळे, लक्ष्मणराव गमे, अशोकराव जीवतोडे, डॉक्टर अनंत सूर, आयोजक श्री मधुसूदन कोवे सर आदी मान्यवरांच्या हस्ते यवतमाळच्या समाजसेविका, अभिनेत्री, संस्थापिका प्रतिभा foundation, international model, national international awarded engineer Pratibha Pawar यांना विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल माणिकरत्न पुरस्कार आणि शाल, श्रीफळ आणि शील्ड, स्मरणिका देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच ग्रामस्वराज्य महामंच हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या कार्याचं आणि विचारांचा कार्य करीत असून वेगवेगळ्या त्यांच्या क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेले कार्यकर्त्यांचे लेख तुकड्याची झोपडी व या स्मरणिकेत प्रकाशित करत असतात. असाच एक लेख प्रतिभाच प्रतिबिंब हा लेख प्रतिभा पवार यांचा प्रकाशित केला आहे. यावेळी प्रतिभा पवार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. महिला सक्षमीकरण आणि माझ्यासारख्या संघर्षातून निर्माण झालेल्या समाजात प्रतिभा स्वतःचं अस्तित्व निर्माण करून पुढे याव्यात असे मत त्यांनी व्यक्त केले. कुठल्याही माणसात जिद्द, चिकाटी, सातत्य असेल तर तो यशाचा शिखर पोहोचेल, असे सुद्धा त्यांनी त्यांच्या भाषणातून व्यक्त केले. आणि माझं यश माझ्या आई वडिलांमुळे आहे आणि माझ्या दोन मुली माझे जीवन आहे, असे सुद्धा व्यक्त केले. समाजाला संदेश देणारा प्रतिभा फाउंडेशन अंतर्गत लघुपट कलंक हा समाजाला दिला आहे आणि यापुढेही त्यांचा समाजकार्य असा चालू राहील, असे आश्वासन दिले. आणि ग्रामस्वराज्य महामंच यांचा समाजकार्य असंच समोर कार्य करत राहो, अशा शुभेच्छा दिल्या आणि तुमच्या कार्यात मी सतत तुमच्या सोबत राहील, असे आश्वासन दिले. तसेच त्यांनी कार्यक्रमाचे आयोजक श्री मधुसूदन कोवे आणि त्यांची संपूर्ण टीम आणि मान्यवरांचे आभार मानले. माणिक रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल इंजिनियर प्रतिभा पवार यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.